शिराळा नगरपंचायतीसाठी काका पुतण्यामध्ये होणार लढत. SANGLI च्या शिराळा नगरपंचायतीसाठी काका पुतण्यामध्ये नगराध्यक्षपदासाठी थेट लढत होणार आहे. भाजपा शिवसेना शिंदे आघाडी विरोधात दोन्ही राष्ट्रवादी आघाडी अशी लढत होत आहे. भाजपा शिंदे शिवसेना आघाडीकडून शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते पृथ्वीसिंग नाईक यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आलेली असून त्यांनी आपला उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला माजी आमदार राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार मानसिंगराव नाईक आणि राष्ट्रवादी ajitpawar गटाचे माजी आमदार शिवाजीराव नाईक यांनी एकत्रित येत आघाडी केलेली आहे. राष्ट्रवादी आघाडीकडून अभिजित नाईक यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणारे अभिजित नाईक आणि शिवसेना भाजप शिंदे गटाचे उमेदवार असणारे पृथ्वीसिंग नाईक हे दोघेही काका पुतण्या आहेत. त्यामुळे आता शिराळा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये काका विरुद्ध पुतण्या अशी लढत पाहायला मिळते आहे. Bureau report, SBN Marathi, Shirala.